चुकीची माणसं भेटल्याशिवाय बरोबर माणसाची किंमत कळत नाही. हसणं विसरलं की जगणं फसतं. जगात सगळ्यात जड काही असेल तर अपेक्षांचं ओझं. काही प्रश्नांची उत्तरं मिळाल्यावर त्रास होणारच असेल तर ते प्रश्न निरुत्तर राहिलेले चांगले. फक्त घर मजबूत असून भागत नसतं, घरातलं प्रत्येक नातं घट्ट असावं लागतं. सगळ्यांच्या स्वप्नांना आयुष्य नसतं. कधीकधी आपल्या जीवनातल्या काही वाईट घटना आपल्याला योग्य वाटेवर चालायला भाग पाडतात. खोटं त्याच वेळेस जिंकतं जेव्हा खरं माहीत असूनही काही जण गप्प बसलेले असतात. सोन्यासारखी माणसं सोनाराच्या दुकानात नाहीत मिळत, ती नकळत येतात आयुष्यात, त्यांना जपा. ज्या मुलांच्यासाठी आयुष्याची अनेक वर्ष गुलालासारखी उधळली, आज तीच मुलं एक क्षणभरही जवळ बसायला तयार नाहीत. तुमच्यावर प्रेम करणारी व्यक्ती जर तुमच्यासोबत असेल तर तुमच्यासारखा श्रीमंत दुसरा कुणीही नाही. ज्या पानावरील बातमी वाचून मोठी माणसं चिंता करतात, लहान मुलं त्याचंच विमान बनवून आकाशात उडवतात. लोक काय म्हणतील याचा जास्त विचार करू नका. लोक तुमच्या तेराव्याला सुद्धा म्हणतील, ऊन जास्त आहे, मठ्ठा ठेवायला पाहिजे होता. लक्षात ठेवा, नेहमी चांगल्याच लोकांच्या संपर्कात राहा, कारण सोनाराचा कचरासुद्धा वाण्याच्या बदामापेक्षा महाग असतो. एखाद्यानं जर विश्वासघात केला तर त्याला दुसरी संधी देऊ नका, कारण काही जणांच्या रक्तातच घात असतो. चांगले दिवस बघायचे असतील तर वाईट दिवसांचा सामना करावाच लागतो. माझंही थोडं चुकलं होतं, खूपच त्यांना जपलं होतं. आयुष्यात माघार घ्यायला कधीच घाबरायचं नाही, पण मनातलं ध्येय पूर्ण केल्याशिवाय थांबायचं नाही. अहंकाराच्या हिरवळीखाली नात्यांची फांदी वाळलेली असते. जबरदस्तीनं जोडलेल्या नात्यांमध्ये प्रेम नसतं, असतं ते फक्त कर्तव्य. माणूस जगानं चांगलं म्हणावं म्हणून परक्यांना दान करतो आणि रक्तातल्या नात्याबाबत स्वार्थी बनतो. मी पण कधी कधी आंधळ्यासारखं वागतो, मिटून घेतो डोळे आणि रात्रभर जागतो. पूर्वी घरं कच्च्या मातीची असायची, पण नाती मात्र प्रेमळ आणि पक्की असायची.